कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी सोमनाथ भोरे. गगनबावडा पंचायत समिती गगनबावड्यामधील लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेची बैठक पार पडली. यावेळी लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. बैठकीत लिपिकवर्गीय कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी सोमनाथ राजेंद्र भोरे यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी निलेश भोसले, राहुल तहसीलदार यांची सचिवपदी तर सहसचिव म्हणून राजेंद्र कुंभार यांची निवड करण्यात आली. यावेळी खजानीस म्हणून ऋतुराज रोगे व कार्याध्यक्ष म्हणून नितीन राबाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बैठकीसाठी पंचायत समिती शिक्षण, आरोग्य, बांधकाम, महिला बालकल्याण, परशुराम व प्राथमिक आरोग्य केंद्राकडील सर्व लिपिकवर्गीय कर्मचारी उपस्थित होते.